रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात आपण सर्वजण? भगवंताच्या कृपेने भगवंताचं भजन करत असाल आणि मजेत असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मानवी जीवन म्हटलं की चिंता, दुःख, समस्या, रोग, व्याधी या गोष्टी सर्व आल्याच. मग यातून बाहेर निघायचं असेल तर एक सरळ साधा सोपा उपाय आहे, ते म्हणजे भगवंताचं भजन. कारण आपण जर भगवंताचं चिंतन केलं तर भगवान परमात्मा आपली चिंता करत असतो. चिंतने चिंतने तद्रुपता, नाही का? तर नर जन्माचं जे सार्थक आहे ते कशात आहे तर भजनात आहे. पण प्रपंच करता करता आपल्याला या सर्व गोष्टी करायच्या आहेत. मग भजन करायचंच आहे. मग या भजनाचा फायदा काय, तर या नामस्मरणाचा फायदा किती आहे आणि काय आहे हे कुणीही सांगू शकत नाही. म्हणून भजनाचा, नामस्मरणाचा एक फायदा मी आज आपल्याला सांगणार आहे. तो म्हणजे असा दत्तप्रभूंच्या नामस्मरणाचा, नाही का? आता दत्तगुरु हे साक्षात चिरंजीव असल्यामुळे आपण जर त्यांचं भजन केलं, चिंतन केलं, नामस्मरण केलं तर ते लगेचच्या लगेच ताबडतोब त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचतं आणि दत्तप्रभू लगेचच आपल्या दुःखावर फुंकर घालण्यासाठी तात्काळ प्रगट होतात. ते जरी आपल्याला दिसत नसले तरी सुद्धा दत्तप्रभू आपल्या आजूबाजूलाच असतात. जो भक्त त्यांचं भजन करतो, नामस्मरण करतो, दत्तप्रभू त्याला कधीही त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं संकट आलं तरी त्या संकटात त्याला एकटं सोडत नाहीत. म्हणून चला तर मग अशाच पद्धतीचा एक उदाहरण मी आज आपल्यासमोर सांगणार आहे. ते म्हणजेच काय तर औदुंबराच्या सेवेचं उदाहरण. आता गुरुचरित्र असेल किंवा अनेक ग्रंथामध्ये या औदुंबराचं वर्णन आलेलं आहे. जेव्हा भगवान नृसिंहाने त्या हिरण्यकश्यपूला जेव्हा त्याचं पोट फाडलं तेव्हा त्यांच्या नखाची अगदी आग व्हायला लागली, दाह व्हायला लागला. मग भक्त प्रल्हादासाठी नृसिंह अवतार भगवंताने धारण केलेला होता. हिरण्यकश्यपू तर मेला, पण हाताची आग काही केल्या राहत नव्हती. मग त्यांनी काय केलं, औदुंबराचं जे झाड आहे त्याची जी पानं आहेत त्या पानामध्ये आपले जे हे हाताचे नख आहेत, हात आहेत, थोड्या वेळ ठेवलेले आहेत त्या पानामध्ये आणि मग त्यांच्या हाताला अगदी बरं वाटायला लागलं. जी सर्व आग होती, जी सर्व दाह होती ती निघून गेली. आणि त्यावेळी भगवान नृसिंहाने या औदुंबर वृक्षाला काय दिलं तर वरदान दिलं. जेव्हा 24 अवतारापैकी मी एक अवतार धारण करील त्यावेळी तुझ्याच खाली माझा निवास असेल, असा औदुंबर वृक्षाला वर दिला. आणि मग पुढे भगवान दत्तात्रेयाचा अवतार झाला आणि दत्तात्रेय भगवान म्हणजेच साक्षात औदुंबरच आहेत, नाही का? औदुंबराच्या वृक्षाखाली त्यांचं काय असतं तर निवासस्थान असतं. म्हणून या औदुंबर वृक्षाची सेवा आपल्याला करायची आहे.
तुमच्या जीवनात दुःख असेल, दारिद्र्य असेल, कष्ट असेल किंवा शारीरिक व्याधी असेल किंवा तुम्हाला कोणत्याही गोष्टीमध्ये कार्यामध्ये तुमच्या अपयश येत असेल तर 11 गुरुवार औदुंबर वृक्षाची सेवा आपल्याला करायची आहे. पण ती कशा पद्धतीने करायची ती मी आपल्याला थोडक्यात सांगते. गुरुवारी, कुठल्याही गुरुवारी आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे. सायंकाळच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी मंदिरामध्ये जायचं आहे किंवा जिथे औदुंबर वृक्ष असेल तिथे जायचं आहे आणि पूजेची सामग्री घरून जाताना घेऊन जायची आहे. काय काय सामग्री घेऊन जायची आहे तर आपल्याला त्यासाठी लागतील 3 फुलवाती. 3 फुलवाती घ्यायच्या आहेत, 3 अगरबत्ती किंवा धूप घ्यायचे आहेत, 3 कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत, 3च फुलं घ्यायची आहेत आणि हे सर्व साहित्य घेऊन जायचं आहे. त्याबरोबर भस्म, चंदन, अष्टगंध वगैरे सगळं जे काही पूजेचं साहित्य आहे बाकीचं ते सुद्धा घेऊन जायचं आहे. आणि प्रसाद सुद्धा 3 प्रकारचा घेऊन जायचा. नसेल 3 प्रकारचा प्रसाद तुमच्याकडे उपलब्ध तर मग एकच प्रसाद असेल पण तिथे तुम्हाला 3 ठिकाणी तो प्रसाद ठेवावा लागेल. कारण ब्रह्मा, विष्णू, महेश यांचंच स्वरूप म्हणजेच काय, दत्तप्रभूंचा अवतार. म्हणून 3 3 3 या प्रकाराने आपल्याला हे सर्व साहित्य घ्यायचं आहे आणि औदुंबर वृक्षाच्या जवळ जायचं आहे. अगोदर भस्म लावायचं, त्यानंतर अक्षदा व्हायच्या आहेत, त्या सुद्धा 3-3 वेळेसच व्हायच्या बरं का, कारण सगळं आपण 3-3 वेळेसच करणार आहोत. आणि तुम्ही म्हणाल आता गंध 3 वेळेस लावायचा का, तर गंध 3 वेळेस लावण्याची काही गरज नाही. जेव्हा आपण भस्म लावतो तो त्रिपुटीने लावत असतो, म्हणजे 3 बोटे त्यामध्ये आलीच. मग त्यावर अष्टगंध, हळद कुंकू असेल आणि चंदन असेल तर ते अर्पण करायचं आहे. 3 वेळा अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आणि ते झाल्यानंतर 3 जे आपण फुलवाती घेऊन गेलो त्यात फुलवाती प्रज्वलित करायच्या, 3 कापराच्या वड्या प्रज्वलित करायच्या, त्याचबरोबर धूप किंवा अगरबत्ती 3 त्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि 3च फुलं दत्तगुरूंना समर्पित करायची आहेत. तुम्ही जर माळी नेणार असाल, हारांचे म्हणजे फुलांचे हार घेऊन जाणार असाल तर ते सुद्धा 3च घेऊन जायचे आहेत. आणि मग ही सर्व सेवा झाल्यानंतर, फुलं अर्पण केल्यानंतर, हार अर्पण केल्यानंतर त्याचबरोबर आणखी एक गोष्ट करायची. औदुंबराच्या झाडाला आपल्याला एक लोटाभर पाणी घेऊन जायचं आहे आणि ते पाणी त्यामध्ये दूध मिक्स केलं तर अधिकच चांगलं, मध मिक्स केला तर अधिकच चांगलं, नसेल तर काही हरकत नाही. प्लेन जे पाणी आहे तर ते आणि त्यामध्ये थोडंसं गंगाजल जर आपल्या घरी असेल, प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच, तर ते थोडंसं गंगाजल त्यामध्ये समर्पित करायचं आहे. आणि हे जे जल आहे त्या झाडाला समर्पित करायचं, औदुंबर वृक्षाला समर्पित करायचं आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर तुमची जी काही मनोकामना असेल, जी काही व्याधी तुमच्या मागे लागलेली असेल किंवा काही बाहेर बाधा असेल, आता अनेकांच्या अनेक अडचणी असतात, पण सर्व अडचणीवर मात ही एकच आपली सेवा करू शकते. जी तुमची व्याधी असेल, जी अडचण असेल, जी समस्या असेल किंवा कोणत्या गोष्टी तुम्हाला कशात तरी अपयश येत असेल किंवा तुम्हाला एखादी वस्तू खरेदी करायची असेल, फ्लॅट असेल, नाही का, गाडी असेल, तुमच्या मनात जी काही मनोकामना असेल ती मनोकामना आपल्याला हात जोडून डोळे झाकून दत्तप्रभूंना सांगायची आहे. दत्तप्रभूंचा मंत्र म्हणायचा आहे आणि दत्तगुरूंना विनंती करायची की मी आजपासून आपली सेवा करणार आहे. दर गुरुवारी 11 गुरुवारपर्यंत मी आपली अशाच पद्धतीने सेवा करणार आहे, म्हणून ही माझी सेवा पूर्ण करून घ्यावी आणि मला जी माझं इष्टप्राप्ती आहे ती मला काय व्हावी, तर मला तुमची कृपा प्राप्त व्हावी आणि माझं या या प्रकारचं जे काम आहे, जे कार्य आहे अडलेलं, हे काम पूर्ण करून घ्यावे आणि तुम्ही माझ्यावर कृपा करावी, असे दत्तगुरूंना विनंती करायची. आता हे झाल्यानंतर काय करायचं, थांबायचं नाही किंवा घरी यायचं नाही. तिथेच औदुंबराच्या वृक्षाला आपल्याला कमीत कमी 51 आणि जास्तीत जास्त 108 या प्रमाणामध्ये प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल आमच्याकडे एवढा वेळ नाही, काही जास्त वेळ लागणार नाही, फक्त गुरुवारच्याच दिवशी आपल्याला ही सेवा करायची असल्यामुळे एखादा तास जाऊ द्या देवासाठी, नाही का, कारण काहीतरी मिळवायचं असेल तर थोडाफार वेळ तर द्यावाच लागेल. मग एकच तास लागेल, जास्त वेळ लागणार नाही, किंवा पाऊण तास लागेल. कमीत कमी 51 आणि जास्तीत जास्त 108 प्रदक्षिणा आपल्याला दत्तप्रभूंच्या त्या औदुंबराच्या वृक्षाला मारताना, नाही का, प्रदक्षिणा घालताना काय करायचं आहे, शांत बसायचं नाही, नाही का. श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. इकडे तिकडे कुठेही लक्ष जाऊ द्यायचं नाही. अगदी एकाग्र चित्तेने ही सेवा आपल्याला करायची आहे. आणि 108 प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर दत्तप्रभूंच्या चरणावर म्हणजेच औदुंबर वृक्षाच्या चरणावर तिथे आपल्याला साष्टांग नमस्कार करायचा आहे. महिलांनी साष्टांग नमस्कार करायचा नाही, फक्त खाली बसून आपलं डोकं टेकवायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे आणि आपल्या घरी यायचं आहे. एवढी सेवा आपल्याला 11 गुरुवारपर्यंत करावयाची आहे. आणि आता ही सेवा मी स्वतः केलेली आहे, याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे, म्हणून 4 ते 5 गुरुवार जर तुमची सेवा झाली रे झाली की तुमचं जे काही काम असेल, कुठलंही काम असो बरं का, कितीही मोठा कर्जाचा डोंगर असो तुमच्यावर, कसल्याही प्रकारची व्याधी असो, कुणी तुम्हाला त्रास दिलेला असो, या सर्व गोष्टींचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही. अगदी 5च गुरुवार बरं का. मग तुम्ही म्हणाल आता 4 आणि 5 गुरुवारमध्ये जर आमचं काम होत असेल तर मग पुढे कशाला गुरुवारी सेवा करण्यासाठी जायचं आहे? पण तसं नाही. आपण 11 गुरुवारचा संकल्प केलाय की नाही, मग हे 11 गुरुवार आपल्याला पूर्ण करावायचे आहेत. आणि 11 गुरुवार पूर्ण झाल्यानंतर दत्तप्रभूंच्या नावाने एखाद्या ब्राह्मणाला किंवा 3 मुलाला आपण घरी आणून जेवू घालू शकतो. एवढं तर आपण करूच शकतो, कारण एखादी सेवा पूर्ण जर करायची असेल तर कुणाला तरी आपल्या घरी आणून त्याला अन्नदान जर केलं तर ती सेवा परिपूर्ण होत असते. म्हणून एवढी सेवा करा आणि अनुभव घ्या, कारण अनुभव आल्याशिवाय तो इतरांना सांगू सुद्धा नाही असं शास्त्र आहे. म्हणून अनेकांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. अगदी सोपी, साधी, सुलभ सेवा आहे, करून पहा आणि दत्तप्रभूंची कृपा आपल्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच ही सेवा करा आणि काय तुम्हाला अनुभव येतो तो सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.